बरोबर 2 वर्ष पूर्ण झाली आणि या 2 वर्षामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या दावणीला खिल्लार गाय होती त्या गायीला आणि त्यांच्या बछड्याला या ठिकाणी सोन्याच्या पेक्षाही जास्त भाव मिळू लागला आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी या शेतकऱ्याला आनंदाचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालं. कारण ही त्याच पद्धतीत आहे, कारण महाराष्ट्राची परंपरा आणि महाराष्ट्राची या ठिकाणी आवडती बैलगाडी शर्यत चालू या ठिकाणी 2 वर्ष झाली आणि या 2 वर्षामध्ये बरेच जण, उदाहरणार्थ ज्यांच्या गोट्याला गाय, जे ड्रायव्हर आहेत, जे वाहन चालक आहेत आणि त्याच्यापेक्षा या ठिकाणी या बैलगाडी शर्यतीवरती ज्यांचा उदरनिर्वाह चालतो असे धंदेवाहक यांना या ठिकाणी सोन्याचे दिवस यायला लागले. कारण ज्यावेळेला हॉटेल आपलं गावात असतं त्यावेळेचा धंदा एका दिवसाचा 1 ते 2 हजार असतो आणि मैदानात आल्यानंतर त्याचा धंद्याचा स्वरूप कमीत कमी 20 ते 30 हजार रुपयापर्यंत जात असतं. 2 वर्ष झाले शर्यती चालू आणि शर्यत कायमची चालू राहण्यासाठी बैलगाडी मालक जे शासन